आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, मला अनेक अशा कमेंट आलत्या किंवा अनेक प्रश्न विचारले जातात की ताई, आमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश होत आहेत, त्याचबरोबर आमच्या घरामध्ये पैसा येणं थांबलेलं आहे, अचानक चांगला चालत असलेला जो व्यवसाय आहे तो बंद पडत आहे किंवा मग त्यातून मिळणारा नफा जो आहे तो थांबलेला आहे, अजिबात आम्हाला आर्थिक फायदा आमच्या व्यवसायातून होत नाही आहे, आधी व्यवसाय चांगला चालत होता पण आता तो चालत नाही आहे, किंवा मग घरामध्ये अनेक अडचणी येत आहेत, मुलांच्या प्रगतीमध्ये अडचणी येत आहेत, आमच्या आर्थिक प्रगतीमध्ये अडचणी येत आहे, सतत नवरा बायकोंमध्ये भांडणं होत आहेत किंवा घरामध्ये सगळ्या सदस्यांमध्ये काहीतरी मतभेद होत आहेत, तर आमच्या घरामधलं वातावरण हे बिघडलेलं आहे, एक नकारात्मक ऊर्जा घरामध्ये आहे असं आम्हाला जाणवत आहे, तर त्यासाठी काहीतरी उपाय प्लीज प्लीज सांगा. तर बघा, या सगळ्याच अडचणींसाठी मी आज एक उपाय सांगणार आहे. तर बघा, हा उपाय तुम्ही आठवड्यातून 2 वेळा करायचा आहे. कोणत्याही मंगळवारी किंवा मग शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता. बरं, आता हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे? बघा, संध्याकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर हा जो उपाय आहे तो स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, विधवा महिला देखील हा उपाय करू शकतात. बघा, तुम्ही सातत्याने जर हा उपाय आठवड्यातून 2 वेळा करत असाल तर नक्कीच तुम्हाला त्याचा खूप चांगला प्रभाव तुमच्या घरामध्ये झालेला जाणवेल. जर तुम्हाला आठवड्यातनं 2 वेळा जमत नसेल तर निदान तुम्ही मंगळवारी किंवा मग शुक्रवारी एक कुठला तरी वार तुम्ही ठरवून ठेवा आणि त्या वारी आपल्याला संध्याकाळी 6 ते 9 मध्येच हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही सातत्याने हा उपाय करत राहिला तर घरातली निगेटिव्हिटी तर दूर जातेच, त्याचबरोबर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार मदत होते, त्याचबरोबर माता लक्ष्मीचा आपल्यावरती आशीर्वाद राहतो आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते, असा हा उपाय आहे. त्यामुळे सर्वांनी अवश्य आणि अवश्य हा उपाय करायला सुरुवात करा. आता या उपायासाठी आपल्याला काय काय पाहिजे, तर तुम्ही एखादी मातीची पणती घ्या किंवा धूप पेटवण्याचं जे भांडं असतं मातीचं ते घ्या. काहीच नसेल तर स्टीलची वाटी घ्या, एखादी स्टीलची वाटी करून ठेवा या उपायासाठी, किंवा कोणतंही स्टीलची छोटीशी डिश घ्या तुम्ही या उपायासाठी. तर अशा पद्धतीने तुम्ही एखादं भांडं या उपायासाठी ठेवायचंच आहे सेपरेट. तर तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्याही मंगळवारी किंवा मग शुक्रवारी किंवा मंगळवार शुक्रवार तुम्हाला जमत असेल तर दोन्हीही दिवशी तुम्ही करू शकता. तर संध्याकाळी 6 वाजता तुम्हाला दिवे लागणी झाल्यानंतर तुमच्या देवघरामधील दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथेच देवघरासमोर बसून ही पणती घ्यायची आहे किंवा ते भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये 5 ते 6 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता बघा, कापूर कोणता वापरला पाहिजे, तर शक्यतो जर तुम्हाला भीमसेनी कापूर मिळाला तर अवश्य तुम्ही भीमसेनी कापूर वापरा. भीमसेनी कापूर कसा असतो, तर त्याला कुठलाच शेप आकार नसतो. जसा आपला साधा कापूर मिळतो, जसं चौकोनी आकारामध्ये, गोल आकारामध्ये मिळतो, तर तसा त्याला शेप नसतो. कशाही तुकड्यांमध्ये हा भीमसेनी कापूर मिळतो. पण हा जो भीमसेनी कापूर आहे तो जर मिळाला तुम्हाला तर अवश्य तुम्ही घेऊन या. कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला हा कापूर आरामशीर मिळून जाईल. भीमसेनी कापराचं महत्त्व म्हणजे यामध्ये कुठल्याच प्रकारची भेसळ नसते, प्लास्टिक वापरलेलं नसतं. आणि जेव्हा आपण कोणताही उपाय भीमसेनी कापराच्या मदतीने करतो तेव्हा त्याचं एक मांगल्य आपल्या घरामध्ये पसरत असतं किंवा पूर्ण आपल्या घरामधलं वातावरण सात्विक बनतं. त्यामध्ये कसलीही भेसळ नसते, प्लास्टिक मिक्स नसतं. त्यामुळे अत्यंत ओरिजिनल क्वालिटीचा असा भीमसेनी कापूर असतो. तुम्हाला तो मिळाला तर तुम्ही तो घ्या. नाहीच तुम्हाला भीमसेनी कापूर मिळालाच नाही, बऱ्याच ठिकाणी तो मिळतही नाही किंवा मिळणारही नाही, तर तुम्ही साधा कापूर वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही कापराच्या 2-3 वड्या घ्या. हा कापूर जो आहे तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि कापूर पेटल्यानंतर त्यामध्ये 2 लवंगा तुम्हाला टाकायच्यात. लवंगा घेताना कुठेच तुटलेल्या किंवा वरचं फूल नाही आहे अशा घेऊ नका, तर चांगल्या अशा लवंगा तुम्ही आणून ठेवा. या उपायासाठी एक छोटंसं पॅकेट आणून ठेवा, एखाद्या डबीमध्ये त्या भरून ठेवा आणि याच लवंगा तुम्ही दर शुक्रवारी किंवा मंगळवारी जेव्हा तुम्ही करणार असाल हा उपाय तेव्हा त्यातल्या 2 लवंगा घ्यायच्या आणि पेटत्या कापरामध्ये त्या टाकायच्यात. पुन्हा त्यानंतर तुम्हाला 2 वेलची घ्यायच्या आहेत, हिरव्या वेलची घ्या आणि त्या अख्ख्या तुम्हाला पुन्हा त्या पेटत असलेल्या कापरामध्ये टाकायच्या आहेत. हे सगळं पेटत असताना तुम्हाला वरून थोडंसं तूप सोडायचं आहे. तूप असेल तर सोडा, नाही सोडलं तरीही चालेल, पण शक्यतो यामध्ये तूप असेल तर अवश्य तुम्ही या अग्नीमध्ये तूप सोडा. आणि त्यानंतर तुम्हाला ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे असा तुम्हाला जप करायचा आहे. जोपर्यंत ते जळत आहे तोपर्यंत तुम्हाला असा हा जप सुरू ठेवायचा आहे. आणि हात जोडून तुम्हाला तुमच्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे की माझा असा असा प्रॉब्लेम आहे, अशी अशी अडचण मला येत आहे, माझी आर्थिक प्रगती होत नाही आहे, व्यवसाय नीट चालत नाही आहे किंवा नवरा बायकोंमध्ये सतत भांडणं होत आहे, घरामध्ये कोणाचंच कोणाशी पटत नाही आहे, वाद विवाद, भांडणे, क्लेश, कलह होत आहेत, अशी तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे. किंवा एखादी इच्छा तुमची अपूर्ण असेल ती देखील तुम्ही बोलून दाखवू शकता आणि ही इच्छा लवकरात लवकर माझी पूर्ण व्हावी, माझ्या अडचणी दूर व्हाव्यात आणि माझ्या घरी नेहमी लक्ष्मीचा वास असावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा तुम्ही हा उपाय मंगळवारी किंवा शुक्रवारी संध्याकाळी 6 ते रात्री 9 मध्ये करू शकता. तर अवश्य तुम्ही हा उपाय करत चला. असं केल्याने बघा, कापूर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, औषधी गुणधर्म असतात कापरामध्ये, त्याचा सुवास घरामध्ये पसरल्यामुळे रोग राई काही येत नाही किंवा जंतूंचा प्रादुर्भाव जो असतो तो कमी होतो. त्याचबरोबर एक आपल्या घरामध्ये वातावरण जे आहे ते सकारात्मक बनतं. आणि लवंग आणि वेलची जी आहे ती माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे जेव्हा आपण कापरामध्ये या दोन गोष्टी जाळतो तेव्हा त्याचा जो सुवास आपल्या घरभर पसरतो. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि जी आपली वित्तहानी होतीये किंवा आपली आर्थिक प्रगती होत नाहीये ती होऊ लागते. त्याचबरोबर आपण जर या अग्नीमध्ये तूप सोडलं तर तुपामुळे आपल्या घरामध्ये एक गोडवा निर्माण होतो आणि जे वाद विवाद भांडणं आपल्या घरामध्ये होत आहेत, मतभेद होत आहेत ते न होता एकमेकांमध्ये गोडवा होण्यास किंवा गोडवा वाढतो. त्यामुळे अवश्य हा उपाय तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी करायलाच पाहिजे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि आपल्या घरातील अनेक अडचणी या दूर होतात. आपल्या घरातून निगेटिव्हिटी जी आहे, नकारात्मक शक्ती असतात त्या निघून जातात आणि सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. त्यामुळे अवश्य हा उपाय तुम्ही करत चला. एखाद्या दिवशी किंवा एखाद्या आठवड्यात तुम्हाला जमलं नाही उपाय करणं, काही हरकत नाही. जेव्हा जमेल तेव्हा मात्र तुम्ही अवश्य करा. खास तिथी ज्या असतात, पौर्णिमा असते, त्या दिवशी तुम्ही हा उपाय अवश्य करू शकता. पण संध्याकाळीच हा उपाय करा, म्हणजे त्याचा जो इफेक्ट आहे तो जास्त होतो. कारण संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि उपाय जर आपण हा केला तर नक्कीच तो आपल्याला आपल्या घरामध्ये खूप चांगला सकारात्मक बदल घडवतात. जर तुम्हाला पिरियड्स असतील तर तुम्ही दुसऱ्या कोणाकडून तरी करून घेऊ शकता किंवा त्या दिवशी नाही हा उपाय केला तरीही चालेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय जो आहे तो कळेल आणि सर्वजण हा उपाय करू शकतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.